आणि आता आपण बघणार आहोत या स्फोटाची दाहकता दाखवणारी सहा दृश्य. काळजाचा थरकाप उडवणारी ही सहा दृश्य सध्या आपण स्क्रीनवर पाहतो आहोत. दिल्लीमध्ये सहा वाजून पंचावन्न मिनिटांच्या आसपास भीषण स्फोट झाला. अत्यंत धमाकेदार असा हा स्फोट होता, ज्याचे आवाज आजूबाजूच्या परिसरातील अनेकांनी ऐकले, जे प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. त्यानंतर कारमध्ये हा स्फोट झाल्याचं स्पष्ट झालं आणि अचानकपणे ज्या कारमध्ये स्फोट झाला त्या कारनं आणि आजूबाजूच्या वाहनांनी सुद्धा पेट घेतला. त्यामुळे पुढची काही मिनिटं या परिसरामध्ये आगीचं थैमान बघायला मिळालं. अनेकांना या स्फोटामध्ये आपले प्राण गमवावे लागले असल्याचं त्यानंतर स्पष्ट झालं. आतापर्यंत हा आकडा दहावर पोहोचलेला आहे. दहा जणांचा या स्फोटामध्ये मृत्यू झालेला आहे. अनेक जण या स्फोटामध्ये जखमी झालेले आहेत. स्फोटानंतरचं मृत्यूचं तांडव आणि दिल्लीमध्ये त्यानंतर high alert जारी करण्यात आलेला आहे. ही सहा महत्त्वाची दृश्य. तर दिल्लीतल्या या स्फोटानंतर Mumbai मध्ये सुद्धा high alert जारी करण्यात आला आहे. Mumbai तल्या वर्दळीच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. Mumbai तील सर्व महत्त्वाची ठिकाणं आणि त्याचबरोबर रेल्वे स्थानकांवर सुद्धा सध्या कुमक वाढवण्यात आल्याचं चित्र आहे. Mumbai तील वर्दळीच्या ठिकाणी याविषयी सध्या काळजी घेण्यात येते आहे आणि Ishan Deshmukh सध्या आपल्या सोबत आहेत. ईशान, कशा प्रकारे आता Mumbai मध्ये हालचाली होताना दिसत आहेत?
आपण बघू शकतो सध्या C S M T स्थानकावरती आपण आहोत. इकडे RPF चे जवान आहेत. प्रत्येक RPF च्या जवानाकडे मेटल डिटेक्टर आहे. त्या मेटल डिटेक्टरनी बॅग चेक करत आहे की कुठेही काही आहे का असा संशय घेऊनच आता पोलीस सगळीकडे फिरत आहेत. त्याचबरोबर आपण बघू शकतो कशा प्रकारे लोकांच्या बॅग मेटल डिटेक्टरनी चेक करतायत. त्याचबरोबर dog squad असतो, डॉग स्क्वॉडने देखील आता बॅगांचा तपास होत आहे. आपल्याला माहिती असेल C S M T स्थानक हे सर्वात Mumbai तलं महत्त्वाचं स्थानक आहे. रात्रीच्या वेळी इकडून मेल एक्सप्रेस निघतात ज्या दुसऱ्या राज्यांमध्ये जात असतात. त्याचबरोबर या ठिकाणून आपण पाहिलं असेल तर लोकल देखील जात असतात. पण सध्या हे RPF चे जवान जे थांबलेत ते मेल एक्सप्रेसला जायच्या दरवाजावरती थांबले आहेत. त्या ठिकाणीच प्रत्येक नागरिकाची चेकिंग होतीये. त्याचबरोबर मेटल डिटेक्टरनी पोलीस इकडे तपासत आहेत. मेटल डिटेक्टरनी आपल्याला समजतं की आतमध्ये कोणती लोखंडाची वस्तू आहे का. दिल्लीमध्ये जो स्फोटक झाला त्या स्फोटकानंतर आता RPF जवान असतील, त्याचबरोबर Mumbai चे जवान असतील, हे सतर्क झाले आहेत. जर कोणावरती संशय आला तर त्यांच्या बॅग ह्या प्रॉपर उघडून तिकडे बघितलं जात आहे की बॅगेमध्ये काय आहे. त्याचबरोबर RPF जवान हे आता सर्व रेल्वे स्थानकावरती पोहोचले आहेत आणि प्रत्येक रेल्वे स्थानकावरती चेकिंग होत आहे. सध्या आपल्या समोर एक RPF चे जवान आहेत, ते आपण बघू शकतो कशा प्रकारे बॅगा चेक करत आहेत की कुठेही काही मेटल डिटेक्टर आहे का आणि त्यांना काही आढळलं तर त्या बॅगा उघडून देखील ते बघत आहेत की या बॅगामध्ये काही आहे का. त्याचबरोबर dog squad, dog squad ही अत्यंत महत्त्वाची असते. ज्या ठिकाणी वर्दळ असते ते डॉग ट्रेन असतात आणि ते ट्रेन डॉग्समुळे आपल्याला समजतं की कुठे काही वस्तू आहे का जेणेकरून नागरिकांना धोका आहे. अशा dog squad करून देखील आता बॅगा तपासल्या जात आहेत. सध्या आपण बघू शकतो इकडे RPF चे जवान सध्या dog squad कडून बॅगा तपासत आहेत, त्याचबरोबर मेटल डिटेक्टरने देखील त्या बॅगा तपासत आहेत. या स्थानकावरती मोठ्या प्रमाणावरती नागरिकांची गर्दी असते आणि मेल एक्सप्रेसमधून दुसऱ्या राज्यांमध्ये देखील Mumbai स्थानका म्हणजे C F C S M T वरून जात असतात. त्यामुळे RPF च्या जवानांकडून आता प्रत्येक व्यक्तीची शहानिशा होत आहे. त्याचबरोबर ज्या स्टेशनच्या बाहेर जी दुकानं आहेत त्या दुकानाची देखील झाडाझडती होत आहे आणि जे हॉकर्स असतात की ज्यांच्याकडे नागरिकांची मोठी गर्दी असते, मग ती खायची दुकानं असतील किंवा काही साहित्य विकत घेण्याची दुकानं असतील, ती दुकानं देखील आता पूर्णपणे बंद करण्यात आली आहेत. त्याचबरोबर ज्या गाड्या असतात, ज्या पार्क केलेल्या असतात आणि ज्याला कोणीही वारस नसतो, त्या गाड्यांची देखील आता पोलिसांकडून चौकशी होत आहे आणि त्या जागा ज्या गाड्या आहेत त्यांना आता टो करून घेऊन जात आहेत.
निश्चितपणे कशा प्रकारे सध्या Mumbai मध्ये हालचाली सुरू आहेत, सुरक्षेची काळजी घेतली जाते हे आपण पाहतो आहोत. धन्यवाद ईशान या सविस्तर माहितीबद्दल. आणि सध्या आपल्याबरोबर Prashant Kadam आहेत, ज्येष्ठ पत्रकार आहे आणि प्रशांतनी दिल्लीमध्ये सुद्धा काम केलेलं आहे, अनेक वर्ष दिल्ली जवळून बघितलेली आहे. प्रशांत, आतापर्यंत गेल्या दोन तासामध्ये जे जे अपडेट समोर येत आहेत ते पाहता काय दिसतंय, साधारण कुठल्या दिशेने हे सगळं चित्र जाताना दिसतंय?
खरं तर सगळ्यात पहिल्यांदा या प्रश्नाचं उत्तर मिळायला पाहिजे की हा स्फोट जो आहे तो नेमका कशाचा आहे आणि याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे, कारण दिल्लीच्या सुरक्षेची जबाबदारी जी आहे ती केंद्रीय गृह मंत्रालयाची आहे. मी आता जस्ट बघत होतो की सहा वाजून बावन्न मिनिटांनी जर हा स्फोट झालेला आहे तर देशाच्या गृहमंत्र्यांची प्रतिक्रिया अजूनही आलेली नाहीये. त्यांच्या ट्विटर टाइमलाईनवरती सात वाजून बेचाळीस मिनिटांनी तमिळनाडूमधले एक ज्येष्ठ लेखक कवी यांचं निधन झालं, त्याच्याबद्दलची आदरांजली दिसते, पण या स्फोटाबद्दलची अजूनही कुठली
कराई जा रही है। यहाँ पर पूरी टीम है, जो बी डी एस टीम है, dog squad है, तो उसके अलावा हम ए सी पी हजरतगंज और आ, मैं स्वयं इसके साथ ही एस एच ओ हजरतगंज की टीम पूरी यहाँ पर लगी हुई है। साथ में वो चेकिंग जो आ, हम करा रहे हैं, ये व्यस्ततम मार्केट है, आप भी जान रहे हैं। इसके अलावा हमारे रेलवे स्टेशन और जो आ, मेट्रो स्टेशन है, संवेदनशील स्थान है, वहाँ पर हम चेकिंग कराएंगे आज।
तो क्या दिल्ली में जो अभी ब्लास्ट हुआ है, क्या उससे कुछ कनेक्शन है यूपी में जिस वजह से जांच?
उस बिंदु पर भी हमारी सतर्क दृष्टि है। उच्चाधिकारीगण के निर्देश में ये ये जो चेकिंग है, चेकिंग प्रक्रिया जारी है।
अच्छा, कब तक ये चेकिंग चलेगी और क्या कुछ क्या निर्देश दिए गए हैं?
जो व्यस्ततम इलाके हैं उनके हम जो भीड़ भाड़ वाले क्षेत्र हैं, संवेदनशील जगह, हर जगह हम चेकिंग कराएंगे आज।
तर कशा प्रकारे तपास सुरू आहे हे पोलीस सांगत होते. प्रशांत, याच प्रतिक्रियेसाठी तुम्हाला थांबवण्यात आलेलं होतं. तुम्ही ज्या प्रकारे या स्फोटाची दोन तासातल्या अपडेट्स विषयी बोलत होता, प्लीज कंटिन्यू.
प्रतिक्रिया. दिल्लीच्या सुरक्षेची जबाबदारी देशाच्या गृह मंत्रालयाची आहे आणि एकवीस मार्च दोन हजार पंचवीस ज्यावेळी गृह मंत्रालयाच्या कारभाराबद्दल संसदेमध्ये चर्चा सुरू होती, अगदी चार महिन्यापूर्वीचं उदाहरण आहे, त्यावेळी देशाच्या गृहमंत्र्यांनी अगदी अभिमानानं सांगितलेलं होतं की देशातल्या स्फोटांची जी मालिका युपीए सरकारच्या काळामध्ये होत होती ती आमच्या सरकारमध्ये थांबलेली आहे.
हो
आता जर ही घटना देशाच्या राजधानीमध्ये होत असेल तर याच्याबद्दल उत्तरदायित्व नेमकं कोणाचं आहे?
सहा वाजून बावन्न मिनिटांनी हा स्फोट झालेला आहे. दोन तासामध्ये अजूनही आपल्याला गृह मंत्रालयाची अधिकृत प्रतिक्रिया नेमकी काय आहे ते कळू शकलेलं नाहीये, ते स्पष्ट व्हायला पाहिजे. आणि ज्या अर्थी Lal Qilla टार्गेट करण्यात आलेला आहे त्या अर्थी काहीतरी याच्यामध्ये मेसेजिंग आहे हे तर उघड आपल्याला दिसतंय. म्हणजे दिल्लीतल्या शेवटच्या स्फोटांची जर आपण माहिती बघितली, दोन हजार अकराला एक स्फोट झालेला होता दिल्ली हायकोर्टाच्या पार्किंगमध्ये, दोन हजार आठ ला स्फोट झालेला होता मोती महल परिसरामध्ये, आणि शहाण्णव पासून दोन हजार आठ पर्यंत जवळपास पंधरा सोळा जे स्फोट झालेले आहेत त्याच्यामध्ये अनेकदा दिल्लीतल्या याच भागाला लक्ष्य करण्यात आलेला. सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये मुघल सम्राट शहाजहाननं बांधलेला हा किल्ला नंतर देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा याचं खूप मोठं योगदान होतं, कारण अठराशे सत्तावन्नचा जो उठाव झालेला होता त्या उठावामध्ये सुद्धा जे सगळे स्वातंत्र्य लढ्यासाठी लढणारे नेते होते त्यांनी याच लाल किल्ल्यातनं आपली लढाई लढलेली होती. अर्थात ज्यावेळी ब्रिटिशांनी हा किल्ला ताब्यात घेतला तेव्हा याच्या अवतीभोवतीचं जे सगळं स्ट्रक्चर होतं ते बदलून टाकलं आणि तिथं मिलिटरी बॅरॅक्स तयार केले गेलेले होते जे आजही आपल्याला तिथं आढळतात. आता अशा लाल किल्ल्याला जिथं म्हणजे भारताच्या आत्ताच्या रचनेच्या दृष्टीने सुद्धा खूप मोठं महत्व आहे, वर्षातून दोन इव्हेंटला स्वतः पंतप्रधान तिथं हजर असतात, अशा लाल किल्ल्याला जर कुणी टार्गेट करत असेल तर त्याच्या पाठीमागं काय नेमका मोठा प्लॅन आहे हे उघड होणं आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीनं हा हल्ला नेमका कुणी घडवलेला आहे, त्याच्या पाठीमागं कोण आहे याची माहिती जी आहे ती अधिकृतपणे समोर येणं खूप आवश्यक
खरं आहे प्रशांत, जसं तू म्हणतोयस त्यानुसार हा नेमका अपघात आहे की घातपात आहे याविषयी अजून ऑफिशियल कुठलंही स्टेटमेंट समोर आलेलं नाहीये. मात्र त्यानंतर ज्या घडामोडी घडतायत, Mumbai मध्ये high alert जारी करण्यात आलेला आहे, देशातल्या प्रमुख शहरांमध्ये high alert जारी करण्यात आलेला आहे, ठिकठिकाणी गर्दीच्या ठिकाणी आता dog squad सह तपास सुरू झालेला आहे, लोकांच्या बॅगा तपासल्या जात आहेत, ट्रेन तपासल्या जात आहेत. ह्या सगळ्या घडामोडी पाहता कुठल्या प्रकारे घातपाताच्या दिशेने कदाचित ही सगळी प्रक्रिया असू शकते असा संशय घ्यायला एक चित्र निर्माण झालेलं आहे. अर्थात त्याची अजून औपचारिक घोषणा कुठलीही करण्यात आलेली नाही. ही घोषणा होणं आत्तापर्यंतचा जर आपण अनुभव बघितला तर कशा प्रकारे हा तपास होत असतो आणि कुठल्या टप्प्यावर हे कन्फर्म केलं जातं यंत्रणांकडून?
आहे. नाही, NIA ची टीम तर तिथं तातडीनं पोहोचलेली आहे, फॉरेन्सिक टीम तिथं पोहोचल्याची दृश्य आपल्याला दिसत आहेत या अर्थी. आणि ज्या स्थानिकांच्या प्रतिक्रिया येत आहेत की अडीच तीन किलोमीटर अंतरावरती सुद्धा त्यांना या स्फोटाचे आवाज ऐकू आलेले आहेत आणि मृतांचा आकडा सुद्धा हे सांगतो की ही घटना जी आहे ती नॉर्मल कुठल्या स्फोटाची नाहीये. म्हणजे याच्या आधीचे स्फोट जर आपण बघितले तर त्याच्यामध्ये सुद्धा तीन चार जणांचा मृत्यू झालेला होता. आता या क्षणाला अगदी दोन तीन तासामध्ये जर आकडा दहा पर्यंत गेलेला आहे मृतांचा, तर ही घटना मोठी आहे, याच्यामध्ये काही शंका नाही. दुसरी महत्वाची गोष्ट ही आहे की ज्या पद्धतीने आता देशाच्या इतर भागामध्ये अलर्ट्स दिले जात आहेत. Mumbai सारख्या ठिकाणी तातडीनं अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवरती याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे?
दिल्ली में लाल किले के मेट्रो स्टेशन के पास एक कार में धमाका हुआ है, उसमें कुछ लोगों की जानें गई हैं.
निश्चितपणे प्रशांत, थोडं थांबवतो, एक महत्त्वाची प्रतिक्रिया.
इसके दृष्टिगत Uttar Pradesh में अलर्ट जारी किया गया है. इसमें सभी वरिष्ठ पुलिस अधिकारी भी मौके पर मूवमेंट पर हैं और पुलिस स्टेशन लेवल तक सब जगह पर सघन चेकिंग करवाई जा रही है. यहाँ पर airport, railway station, bus stand, vital installations और जो सेंसिटिव रिलीजियस प्लेसेस हैं, सभी के आसपास सघन चेकिंग का किया कार्यक्रम किया जा रहा है. कोई भी सस्पिशियस मूवमेंट किसी भी व्यक्ति का, किसी भी वाहन का होने पर उसको इंटरसेप्ट करने का हमने निर्देश दिया है और पूरी पुलिस फोर्स पर अलर्ट मोड पर है. और ये आतंक के विरुद्ध एक सुरक्षा की दृष्टि से एक, एक हमारा अपग्रेडेशन है, जिसमें हम सभी अलर्ट मोड पर हैं और सुरक्षा की दृष्टिगत पूरा हमारा पुख्ता इंतजाम है. और यहाँ पर एंटी सबोटेज टीम है हमारी लगी हुई है चेकिंग के लिए. इसके अलावा बी डी डी एस teams हैं हमारी जगह जगह पर लगी हुई हैं और पूरी तरह से आतंकवाद के विरुद्ध हमारा जो सुरक्षा का पूरा पुख्ता जो इंतजाम है, उसके तहत इस अलर्ट को जारी किया गया है और सभी हमारी पुलिस की टीमें हैं जगह जगह पर चेकिंग के लिए तैनात हैं.
तर राजधानी दिल्लीमध्ये लाल किल्ल्याजवळ हा भीषण स्फोट झालेला आहे. दिल्ली स्फोटातील मृतांचा आकडा आता अकरावर पोहोचलेला आहे. अकरा जणांचा या स्फोटामध्ये आतापर्यंत मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. लाल किल्ल्याजवळ जे मेट्रो स्टेशन आहे त्या मेट्रो स्टेशन जवळ हा अपघात झाला. या प्रकारे हा जो स्फोट झाला, एका गाडीमध्ये काही प्रवासी होते अशी देखील माहिती समोर आली आहे. सिग्नलला ही गाडी उभी होती, त्याच्या आजूबाजूला अनेक गाड्या उभ्या होत्या आणि त्यामुळे या स्फोटामध्ये तीस पेक्षा अधिक नागरिक जखमी झालेले आहेत. N S G आणि N I एचं पथक सध्या घटनास्थळी दाखल झालेलं आहे. तर याच सगळ्या पार्श्वभूमीवर सकाळी जी कारवाई करण्यात आलेली होती, Faridabad मेडिकल कॉलेज या ठिकाणाहून मोठा शस्त्रसाठा जप्त करण्यात आलेला होता आणि थोडं थोडकं नाही तर साडेतीनशे किलो आर डी एक्स यासह मोठा शस्त्रसाठा हस्तगत करण्यात आलेला होता. आणि या कारवाईचा आणि दिल्लीमध्ये आज घडलेल्या या स्फोटाचा काय संबंध आहे याच्या दृष्टीने देखील आता तपास होणं आवश्यक आहे, कारण एकाच दिवसामध्ये काही तासांच्या अंतराने या दोन घटना घडतात, त्यामुळे त्यांचा एकमेकांशी खरंच काही संबंध आहे का या दृष्टीने सुद्धा आता तपास होणार आहे. आणि आपल्यासोबत Prashant Kadam आहे. प्रशांत, एकाच वेळी ज्या घटना घडतात या दोन घटनांमध्ये अंतर किती आहे, किती तासांचं अंतर आहे? सकाळी ही कारवाई होते आणि संध्याकाळी अशा प्रकारची घटना घडते, हे अंतर शिवाय या दोन शहरांमध्ये असणारं अंतर, ही गोष्ट किती रिलेव्हंट आहे तपासाच्या दृष्टीने, ज्या काही घटना आता समोर येतात त्या दृष्टीने?
खरं तर कालपासूनच जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये दहशतवाद विरोधी कारवाया चालू आहेत आणि त्यातच Faridabad की जे ठिकाण आता ज्या ठिकाणी स्फोट झालेला आहे तिथून अगदी तीस पस्तीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. अर्थात Faridabad हे हरियाणा राज्यामध्ये येतं, पण दिल्लीला लागून अनेक राज्यांची सीमा आहे. Uttar Pradesh आहे, त्याच्यानंतर हरियाणा आहे, उत्तराखंड आहे. अशा वेळी हा स्फोट झालेला आहे. आता Faridabad मधल्या ज्या डॉक्टरच्या निवासस्थानी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये स्फोटक सापडलेली होती तो काश्मीरचा आहे. त्याचं नेमकं कुठल्या संघटनांशी कनेक्शन आहे याच्याबद्दलचा तपास होईलच, पण पाठोपाठ अवघ्या काही तासाच्या अंतराने घडलेल्या या घटना आहेत. पण आपण आत्ता खरं तर या क्षणाला म्हणजे ज्या सगळ्या या स्फोटाबद्दलची प्राथमिक माहिती आहे अधिकृतपणे की याच्यामध्ये नेमकं काय झालेलं आहे, कुठल्या स्फोट स्फोटकांचा वापर झालेला आहे, कुठली संघटना आहे का, संशयित ताब्यात घेतल्याच्या बातमी आपण ऐकतोय, त्याचं नेमकं काय कनेक्शन आहे, या प्रश्नांची उत्तरं देशाला मिळाली पाहिजेत. दिल्लीच्या पोलीस आयुक्तांनी मगाशी प्रतिक्रिया दिल्याचं आपण माध्यमांच्या वरती पाहिलं. सरकारच्या वतीनं काय नेमकी अधिकृत प्रतिक्रिया येते हे आपल्याला बघावं लागेल. आणि म्हणजे मला जेव्हापासून मी स्फोटाची बातमी ऐकतोय मला तो दिल्लीतला सगळा परिसर आठवतोय. अनेकदा रिपोर्टिंगसाठी तिथं जावं लागतं आणि वर्षातले जे आपले दोन महत्वाचे इव्हेंट असतात, प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन, या दोनही वेळा या संपूर्ण परिसरामध्ये प्रचंड सुरक्षा व्यवस्था असते. म्हणजे पंधरा ऑगस्टला तर ती जास्त असते, कारण त्यावेळी स्वतः पंतप्रधान Lal किल्ल्यावरनं भाषण करत असतात. पण सव्वीस जानेवारीच्या वेळी सुद्धा, कारण ही सगळी परेड जी आहे ती थांबते Lal किल्ल्याच्या इथं आणि जुन्या दिल्लीचा हा परिसर आहे.
स्क्वॉड निर्माण केले, एरिया सेक्टर वाईज निर्माण के म्हणजे निवडण्यात आला आणि त्या सेक्टर वाईज स्क्वॉडनं बी डी डी एस असेल, dog squad असेल, या सर्वच डॉग स्क्वॉडने आणि बी डी डी एस म्हणून आम्ही सर्व एरिया सर्चिंग करून घेतलेला आहे. यामध्ये कुठल्याही आडगळीच्या जागी किंवा जिना असेल, एफ ओ बी असेल, कुठल्याही किंवा कचराकुंडे असतील, या पार्सल विभाग असेल, बुकिंग ऑफिस असेल, या कुठल्याही याच्यामध्ये सस्पेक्टेड चीज वस्तू काही मिळून आलेल्या नाहीत किंवा सस्पेक्ट सस्पेक्टेड इसम बी मिळून आलेले नाहीत. प्रत्येक पॉईंट पॉईंट वाईज आपले जेवढे व्हिजिबल पोलीस दिसतात तेवढेच आपले सिव्हिलमध्ये देखील पोलीस व्यवस्थित का कार्यरत आहेत आणि प्रत्येकांचा रिपोर्ट आमच्याकडे येत आहे. Mumbai मध्ये रेल्वेने प्रवास करणाऱ्या सर्व रेल्वे प्रवासी यांनी कुठल्याही भयभीतच्या वातावरणामध्ये प्रवास न करता त्यांनी आनंदाने उत्साहाने प्रवास करावा. प्रवासादरम्यान त्यांना कुठल्याही वस्तू, बेवारस वस्तू असेल किंवा एखादी अन हे असेल, क्लेम वस्तू असेल तर त्या वस्तूला हात न लावता प्राथमिक माहिती घेऊन त्या वस्तूबद्दल पोलिसांना माहिती द्यायची आहे. दुसरी गोष्ट, कुठल्याही अफवा असेल किंवा कोणाच्या सांगेवांग्याने किंवा फोनद्वारे माहिती मिळाली असेल, इकडं असं झालंय तिकडं तसं झालंय, कुठल्याही अफवावर येणे अफवावर कुठलाही विश्वास ठेवू नये. त्या विफाची अफवाची अगोदर त्यांनी खात्री करावी आणि खात्री झाल्याच्या नंतरच जर आवश्यक असेल पोलिसांची किंवा तिथं काहीतरी वर्क करण्याची किंवा हे करण्याची, तरच पोलिसांना पंधरा बारा Mumbai हेल्पलाईनला कॉल करावा किंवा स्थानिक पोलिसांना देखील माहिती द्यावा. Mumbai पोलिसांनी, Mumbai railway police, Mumbai police Mumbai मधल्या सर्व जनतेच्या सुरक्षेसाठी आणि त्यांच्या दैनंदिन.
तर आपण ऐकलं Mumbai पोलिसांनी कशा प्रकारे सध्या काळजी घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि ते आवाहन करत होते. दिल्लीला जाऊया, Somesh Kolge सध्या घटनास्थळी आहेत. सोमेश, सध्या काय घडतं आहे दिल्लीमध्ये, कुठल्या कुठल्या गोष्टींची उत्तरं मिळायला सुरुवात झाली आहे आणि कुठले प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत?
अमोल, आता आपण पाहू शकतो इथे काही रुग्णवाहिका आलेल्या आहेत. अजूनही या रुग्णवाहिका इथे स्टँड बाय मोडवर ठेवण्यात आलेल्या आहेत. कुठल्याही प्रकारे जखमींना किंवा जे जे म्हणून या स्फोटाचे पीडित ठरलेले आहेत त्या सगळ्यांना तात्काळ सेवा देण्यात यावी, वैद्यकीय सुविधा मिळावी यासाठी म्हणून इथे रुग्णवाहिका आणून ठेवण्यात आल्या आहेत. त्यासोबतच दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर पोलिसांच्या आणि इतर सर्व यंत्रणा या सातत्याने या संपूर्ण परिसरामध्ये चौकशी करतायत आणि छोट्यात छोटी वस्तू, छोट्यात छोटं निरीक्षण सुद्धा नोंदवलं जात आहे. सध्या आतापर्यंत तरी या संपूर्ण प्रकरणाचा तपास कोण करणार? Delhi Police करणार, राष्ट्रीय तपास एजन्सी करणारे, NIA करणारे की अन्य कोणती दिल्ली पोलिसांची अँटी टेररिस्ट स्क्वॉड करणारे की क्राईम ब्रांच करणारे, याविषयीची माहिती आता आपण पाहतोय. ते सगळे क्राईम ब्रांचचे अधिकारी आहेत जे सध्या आपण आपल्या फ्रेममध्ये पाहू शकतो. या या ठिकाणाहून आता नुकतेच संपूर्ण परिसराची पाहणी करून गेलेले आहेत. त्यासोबतच या बाजूला आपण पाहतोय तर हे अधिकारी आता जात आहेत या संपूर्ण परिसराची पाहणी करून आणि ही पाहणी केल्यानंतर आता अजूनपर्यंत निश्चित झालेलं नाहीये की कोणती तपास यंत्रणा या संपूर्ण प्रकरणाचा तपास करणार आहे. परंतु ज्या ज्या म्हणून दहशतवादाच्या विरोधात काम करणाऱ्या वेगवेगळ्या यंत्रणा आहेत त्या सगळ्या यंत्रणांकडून सध्या या संपूर्ण परिसराची पाहणी केली जाते. छोट्यात छोटं निरीक्षण देखील टिपून घेतलं जाते. प्रत्येक अधिकाऱ्यासोबत एक डायरी आहे आणि या डायरीमध्ये या सर्व गोष्टींची नोंद केली जाते आणि हा संपूर्ण परिसर आता सर्वसाधारण वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. जर आपण पाहिलं पुन्हा एकदा तर जे मगाशी जी वस्तू आपल्याला सापडली होती ती म्हणजे एक.
निश्चित सोमेश, थोडं थांबवतो, एक मोठी अपडेट येते आहे, त्यानंतर पुन्हा एकदा तुमच्याकडे येऊ. या क्षणी एक महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत येते आहे. आयबीच्या प्रमुखांची केंद्रीय गृहमंत्री अमित शहांसोबत सध्या चर्चा सुरू आहे. दिल्लीच्या पोलीस प्रमुखांसोबत देखील अमित शहा सध्या चर्चा करत असल्याची माहिती समोर येते आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी दिल्लीतील या स्फोटानंतर आता बैठकांचं सत्र सुरू केल्याचं सध्या दिसत आहे. या क्षणाची ही महत्त्वाची अपडेट. त्यामुळे आता नेमकं पुढे काय हालचाली होतात, काय अधिकृत घोषणा होते हे बघणं महत्त्वाचं आहे. ही गाडी जी स्फोटासाठी वापरलेली होती त्याच्यावर गुरुग्रामचा नंबर होता अशी माहिती आता सूत्रांकडून समोर येते.